नमस्कार, स्वागत आहे तुमचं वर्ल्ड ऑफ वैदेही या यूट्यूब चॅनलवर. आज आपण उधमपूरमधील 10 पर्यटन स्थळ पाहणार आहोत. नंबर 1, सांकरी देवता. हे मंदिर उधमपूरपासून 40 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी सांकरी देवतेचं दर्शन घेण्यासाठी लोक खूप लांबून येतात. याबरोबरच सुंदर पहाडी आणि खुला निसर्ग याचा आनंद घेण्यासाठी पण लोक इथे येतात. यानंतर नत्था टॉप हे उधमपूरपासून 60 किलोमीटर अंतरावर आहे. हा एक पहाडी एरिया आहे आणि इकडे मोठ्या प्रमाणात टुरिस्ट येतात. याच्यावरती फुल व्लॉग चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. आणि थंडीच्या दिवसात ज्यावेळेस बर्फ पडतो त्या दिवसात इकडे खूप जास्त प्रमाणात टुरिस्ट येतात. नंतर आहे पत्नी टॉप. पत्नी टॉप पण नत्था टॉपसारखंच एक ठिकाण आहे जिथे खूप जास्त प्रमाणात टुरिस्ट येतात. ज्याप्रमाणे आपल्याकडे महाबळेश्वर एक थंड हवेचं ठिकाण आहे, त्याचप्रमाणे पत्नी टॉप पण एक असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी स्नोफॉल होतो. आणि एक यानंतर 4 नंबरला येतं सूद महादेव. हे मंदिर उधमपूरपासून 50 किलोमीटर अंतरावर आहे. असं बोललं जातं की हे मंदिर 250 वर्षापूर्वीचं आहे आणि या मंदिराच्या समोर शंकराचं खरं त्रिशूळ आहे. यानंतर नंबर 5ला येते सरोली तार. हे ठिकाण उधमपूरपासून 40 किलोमीटर अंतरावरती आहे. यानंतर 6 नंबरला आहे नागमंदिर पत्नी टॉप. यानंतर 7 नंबरला येते सनासर लेक. हे ठिकाण उधमपूरपासून 60 ते 65 किलोमीटर अंतरावरती आहे. या ठिकाणचा व्लॉग आमच्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. यानंतर 8 नंबरला येते पांडव टेम्पल. हे ठिकाण उधमपूरपासून 12 किलोमीटर अंतरावरती आहे. मानलं जातं की हे या ठिकाणी जे मंदिर आहे ते पांडवांनी निर्माण केलेलं आहे आणि हे 1200 ते 1300 वर्षांपूर्वीचं हे मंदिर आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की हे मंदिर किती जुनं आहे. या ठिकाणचा पण व्लॉग आमच्या चॅनलवर आहे, तुम्ही तो बघू शकता.
यानंतर 9 नंबरला येतं जखानी पार्क. हे ठिकाण उधमपूरपासून 5 किलोमीटर अंतरावरती आहे. एक गार्डन आहे जिथे तुम्ही निसर्गाचा आनंद घेऊ शकता. या पार्कमध्ये जाण्यासाठी तुम्हाला तिकीट घ्यावे लागते, जे की 30 ते 50च्या आसपास ती तिकीट आहे जे तुम्हाला घ्यावी लागते. यानंतर 10 नंबरवरती येते चननी नशेरी टनल. हे पण उधमपूरपासून 30 किलोमीटरच्या आसपास आहे. हे पण उधमपूरपासून जवळच फिरण्याचे एक ठिकाण आहे जिथे लोक लांबून येतात हे टनल बघण्यासाठी.
तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.
धन्यवाद.